बायकोसोबत हे केल्यास आगीशिवायच जळतो नवरा. महान विद्वान आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या चाणक्य नीतीत अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्यामुळे व्यक्ती हा आगीशिवाय जळतो. यामध्ये त्यांनी पत्नीचाही उल्लेख केला आहे, ते कसा तर बघूया. कांतावियोगः स्वजनापमानः ऋणस्य शेषः कुटुंबस्य सेवा दरिद्रो भावो विषमा सभा च विनाग्निनैते प्रदहन्ति कायम. म्हणजे या श्लोकामध्ये त्याचा अर्थ असा सांगितला आहे त्यांनी की पत्नीपासून वेगळं होणं, आपल्या बंधुभावांपासून वेगळं अपमानित होणं, कर्ज चढणं, दुष्ट किंवा वाईट मालकाची सेवा करणं, निर्धन राहणं, दुष्ट लोक आणि त्यांची स्वार्थी समाजात राहणं या गोष्टी अशा आहेत ज्या सतत आगीशिवाय शरीर जाळतात. कुग्रामवासः कुलहीन सेवा कुभोजन क्रोधमुखी च भार्या पुत्रश्च मूर्खो विधवाच कन्या विनाग्निमेते प्रदहन्ति कायम. या दोन्ही श्लोकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की दुष्ट गाव म्हणजे चुकीच्या व्यक्तीसोबत राहणं, कुलहीनांची सेवा करणं, कुभोजन म्हणजे खराब अन्न ग्रहण करणं, रागीट बायको असणे, मूर्ख मुलगा आणि विधवा मुलगी या व्यक्ती आगीशिवायच जळतात. या दोन्ही श्लोकाचा अर्थ असा म्हणजे की या अशा गोष्टी आहेत ज्यामुळे व्यक्ती आतल्या आत जळतो. या गोष्टीमुळे व्यक्तीला सर्वात जास्त वेदना होतात आणि सर्वात जास्त दुःख होतं. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साईडच्या आयकॉनला नक्की दाबा.